भरपूर ठिकाणी जाऊन आलो, जे इथं फायदा भेटला मला तो कुठंच नाही.
हां. बरं. आणि दुसरे भाऊ
दारू पिणारा माणूस पैसे ते ह्या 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 त्या गोष्टीकडे विचार करतच नाही, किती जातोय की नाही.
घेतल्यापासून दारू पिण्याची इच्छा होते?
नाही.
बरं. उपचार काय झाले तुमच्यावर? तुमचं नाव सांगा.
अभिजित बालासाहेब देशमुख, पिंपळगाव रेणुका, तालुका भोकरदन, जिल्हा जालना.
गाव कोणतं आपलं? बरं. व्यसनाचं स्वरूप काय होतं आपलं?
मी दारू म्हणजे सकाळपासून प्यायला लागलो होतो.
हां.
मी आता एकदम आराम पडलो.
बरं. किती दिवस झाला, किती दिवसापासून सतत होतं आपलं दारू पिण्याचं?
माझं समजा प वर्ष झालं.
वर्ष झालेलं होतं. बरं, ठीक आहे. आता उपचार घेतल्यापासून दारू पिण्याची इच्छा होते?
नाही नाही.
बरं. उपचार काय झाले तुमच्यावर?
उपचार मेडिसिन वगैरे, गोळी, औषधी एकदम परिपूर्ण इलाज झाला.
बरं. उपचाराने काही त्रास वाटला तुम्हाला?
नाही नाही वाटलं.
परत इतर रुग्णांसाठी तुम्ही काय संदेश देसाल?
घ्यायची इच्छाच नाही होत.
बरं. दुसऱ्या रुग्णांना तुम्ही काय सांगाल?
हे म्हणजे मी भरपूर ठिकाणी जाऊन आलो, जे इथं फायदा भेटला मला तो कुठंच नाही.
हां. बरं, ठीक आहे. आणि दुसरे विषय महत्त्वाचं की आता आपण तुमचं एक दोन विषयावर काम केलं. आपण जीवनाचं ध्येय निश्चिती आणि आर्थिक नियोजन ह्या विषयावर आपण आता काम केलं. तुम्हाला याचं महत्त्व असं वाटतं का की खरोखर आपल्या जीवनामध्ये एक ध्येय असायला पाहिजे आणि आपलं आर्थिक नियोजन असायला पाहिजे, जेणेकरून पुन्हा पुन्हा आपल्याला ताण येऊन आपण दारूच्या व्यसनाच्या मागे लागणार नाही, असं वाटतं तुम्हाला?
हो, वाटतंच.
ठीक आहे. आणि ह्या अनुषंगाने तुम्ही तुमच्या कुटुंबाला आता स्थिरपणे पाहतात, कुटुंब व्यवस्थित राहतं तुमचं, आई वडील भाऊ?
हो हो सर, हो. दारू दारू पिणारा माणूस पैसे ते ह्या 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 त्या गोष्टीकडे विचार करतच नाही, किती जातोय किती येतोय आपल्याला या गोष्टीचा विचार करतच नाही.
हां. बरं. चला, आता तुमच्या भविष्यासाठी आमच्याकडनं शुभेच्छा आहेत आणि अशा स्वरूपात इतरांना तुम्ही सांगा की या व्यसनातून मुक्त व्हायचं आहे आणि आपल्याला जीवन आपलं समृद्ध करायचं आहे.
हो सर.
आणि तुमचा व्हिडिओ बनवून दिला, हे सर्व व्हिडिओ तुमच्या संमतीने बनवून दिला तुम्ही?
हो, संमती म्हणून
इतर रुग्णांना दाखवण्यासाठी, मार्गदर्शनासाठी हा व्हिडिओ आम्ही वापरू शकतो?
वापरू शकतो.
आमचे येथे दुष्परिणामरहित आयुर्वेद उपचाराने अनेक व्यक्तींनी आपले व्यसनाधीन आयुष्य त्यागून आज समृद्ध जीवन जगणे सुरू केले आहे. आपणही आपल्या जवळच्या आप्त व्यक्तींसाठी आमचा उपचार निवडू शकतात. धन्यवाद.